गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज आहे करायची हिरवी चकली. तर त्यासाठी ना सगळी तयारी करून घेतली होती. रात्री साबुदाणा भिजून घेतला होता आणि आता अन्नासाठी पाणी ठेवलं होतं. बटाटे पण सोलून झाले होते एका साईडला आणि मीठ वगैरे आता आई टाकत होत्या. तर हिरवी मिरची पण टाकली होती. तर हिरवी मिरची आणि मिठाचं पाणी आहे ना थोडंसं उकळून दिलं की चकलीला छान असा कलर येतो. आणि त्यानंतर आहे ना मी करीत होते आता साबुदाणा टाकलेला होता आणि आता ते हलवायचं काम करत होते मी इथं, कारण की साबुदाण्याचा तळ आहे ना खाली लागून नाही द्यायचा. त्या साबुदाण्याचा तळ लागल्यानंतर साबुदाणावरती शिजत नाही. साबुदाणा ना छानपैकी असा मस्त शिजून द्यायचा, म्हणजे तो एकदम छान असा फुलतो आणि फुगतो पण. उकळी फुटल्यानंतर गदगद झाल्यानंतर आहे ना त्याच्यावर झाकण ठेवायचे, म्हणजे एकदम छान असा फुलून येतो तो. मी आता साबुदाणा आणि बटाटा आहे ना एकत्र करून छान असं मिक्स करून घेतलं होतं. आणि ते ना आता सोऱ्यामध्ये भरून ना चकल्या करायच्या होत्या.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आत्ता संध्याकाळचे 6:30 वाजले आणि सकाळच्या व्हिडिओला मी आत्ताच सुरुवात करते. तर सकाळपासून काही जमलं नाही व्हिडिओ करायला, तर आत्ता संध्याकाळपासून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर चला आपण आता चहा ठेवला आहे, पहिले चहा घेणार आहे आणि अंशूचा मेकअप करायचा आहे आपल्याला. अंशूने बघा ना तिचा मेकअप कसं करते. अंशू बघू का, सगळ्यांना दिसलं का? हे कशी दिसते अंशू, कसा मेकअप केलाय तिचा स्वतःचा.
अंशूने बघा ना शर्ट उलटच घातलेलं होतं आणि मस्तपैकी हसायचं काम चाललेलं होतं तिचं.
शर्ट पण उलट घातलाय, केस बघा भूतासारखे केले, पावडर हातावर घेतलीये. हा.
तर अंशुला ना तिचं स्वतःचं आवरायला खूप आवडतं, पण तिला ना तिचे केस मोठे असल्यामुळे विंचरता येत नाही. तर की तिचे केस ना मी विंचरून देत होते. केसांमध्ये ना फार लवकर गुंत होतो तिच्या. आणि मला आहे ना तिचे केस वाढवण्याची खूप हौस आहे, त्यामुळे मी आहे ना आत्ताच तिचे केस वाढवते थोडे थोडे. तिला आहे ना मोठे केस खूप सुंदर दिसतात. तर मी तिचा डॉल कट केलेला होता, आता केस वाढले तिचे.
अंशूचं आवरलंय बघा फायनली. आणि अंशूचे केस.
तर आता इकडे सगळ्यांसाठी मी चहा ठेवला होता मस्त. शिव, अंशू, आई, मी, दादा, मिस्टर.
घ्या मस्त.
केव्हाची चहाची तलप लागली होती.
चहा पिऊ नाही, वेट लॉस करायचंय.
चहा खूप कमी दिला का बरं?
दुसरा कप घेतो. कमी कप आईंचा होता.
बरं, कमीच चांगलं आहे.
अहो घ्या ना.
नको, बस जाऊ दे.
मीही मस्त चहा घेत होते आता इकडे बसून. आता आहे ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी झाली होती आणि आजचा मेनू होता व्हेज मराठा. तर मी ना 4-5 कांदे चिरून घेतले होते, ते मस्त फ्राय करून घेत होते. आणि दुसऱ्या साईडला आहे ना व्हेज मराठ्याच्या बॉल्स ची पण तयारी करत होते. त्यासाठी कोबी आणि बटाटा उकडलेला, गाजर ते सगळं किसून घेतलेलं होतं. त्यामध्ये आता मी कस्तुरी मेथी टाकत होते आणि लाल तिखट, मीठ, हिंग, जिरे ते सगळं पण टाकलेलं होतं, पण ते मी काही व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेतला नाही आहे. आलं लसूण पेस्ट पण घातलेली होती त्यामध्ये आणि ना बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर या दोन्ही पिठांमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं होतं ते. तर पाणी नाही टाकायचं त्यामध्ये मिक्स करताना. आणि दुसरीकडे ना ग्रेव्ही पण परतत टाकली होती. तर हे पनीर पण थोडं कुचकरून घेतलेलं होतं. मी आता इकडे ना तेल तापत ठेवलं होतं आणि मस्त छोटे छोटे बॉल्स तळून घेत होते. बॉल्स ना खूप क्रिस्पी क्रिस्पी असे झाले होते, खूप छान लागत होते. मुलांनी तर तसेच खाल्ले, भाजीत पण नको म्हणत होते, एवढे छान लागत होते खायला. आणि ना आता हातावरच असे गोल गोल गोळे करून घ्यायचे आणि तेलामध्ये टाकायचे, खूप छान होतात. तर तुम्ही बघू शकता, मला आहे ना पूर्ण व्हिडिओ नाही घेता येत कारण की माझ्याकडे अजून स्टँड नाही आहे ना, त्यामुळे तर मी एका हातात मोबाईल घेऊनच शूट करते. तर मी एवढं थोडंसं कॅमेरा हलतो आहे, पण मग शूट तर करावंच लागेल ना, हातामध्ये मोबाईल घेऊनच.
तर आता आहे ना मी मस्तपैकी आवरलं आहे, स्वयंपाक वगैरे पण सगळं झालं आहे आणि जेवायचं बाकी आहे फक्त. पण पूजाचा कॉल आलेला होता मला 4 वाजताच, तर ती मामी चोरोटीचा कार्यक्रम आहे तर या, तर मी तिकडे चाललेली आहे, पण शूट काही घेणार नाही आहे कारण की माझ्या आहे ना मोबाईलची चार्जिंग कमी आहे त्यामुळे. तर चला बाय बाय.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.